बातमी आहे, कारण dadar रेल्वे स्थानकावरती सापडलेल्या मृतदेह प्रकरणामध्ये एक मोठा ट्विस्ट समोर आलाय. हत्येप्रकरणी बेल्जियममध्ये राहणाऱ्या व्यक्तीला नोटीस पाठवण्यात आली आहे. मुंबई पोलिसांकडून ही लुकआउट नोटीस पाठवण्यात आली आहे. तर बेल्जियमच्या रहिवाशाचा या हत्येत सहभाग असल्याची माहिती समोर आली आहे. dadar रेल्वे स्थानकावरती सापडलेल्या मृतदेह प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आलाय. या हत्या प्रकरणात बेल्जियममध्ये राहणाऱ्या एका अनिवासी भारतीयाचा समावेश असल्याची माहिती या ठिकाणी समोर येते. तर धक्कादायक बाब म्हणजे बेल्जियममध्ये राहणारा तरुण हा मूकबधीर असल्याचं कळतंय. तर हत्या करणारे मूकबधीर आणि हत्या झालेला तरुणही मूकबधीर होता अशी माहिती सध्या समोर आली आहे. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी बेल्जियममध्ये राहत असलेल्या व्यक्तीला लुकआउट नोटीस पाठवली आहे. बेल्जियमचा रहिवासी जगबालप्रीत सिंग हत्येत सहभागी असलेल्या व्हिडिओ कॉलद्वारे आरोपींना सूचना देत असल्याची पोलिसांची माहिती सध्या समोर आली आहे. आणि या संदर्भात निवृत्त एसीपी धनराज वंजारी हे सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण अधिक माहिती जाणून घेत विश्लेषण देखील करणार आहोत. सर, सर्वप्रथम तुमचं NDTV Marathi मध्ये स्वागत आहे. आपण पाहतोय ही मर्डर केस अतिशय वेगळी आहे. मर्डर झालेला देखील मूकबधीर आहे, मारणारा देखील मूकबधीर आहे आणि बेल्जियममधून बनाव रचणारा देखील मूकबधीर असल्याचं तपासात समोर आलंय.
बरोबर आहे. अशा ज्या केसेस आहे या केसेस फार मोठं आव्हान असतं तपास यंत्रणांना आणि मूकबधीर लोकांची एक मानसिकता, डीफ अँड डम सायकोलॉजी विचारात घेऊन या केसचा तपास करावा लागतो. इथे मुळात प्रश्न आहे की आता व्हिडिओ रेकॉर्डिंग त्यांनी दिलेल्या सूचनांचं मिळालेलं आहे, म्हणजे पुरावा आहे. मुख्य प्रश्न या ठिकाणी येतो लँग्वेजचा, की कुठल्या भाषेमध्ये त्यांची स्टेटमेंट रेकॉर्ड केली जाणार, मुका आणि बहिरा माणूस कशा प्रकारे आपला संवाद साधतो, त्याचं कौशल्य काय आहे. तर याला सांकेतिक भाषा असं सुद्धा मराठीत म्हटलं जातं आणि ती भाषा उलगडून सांगण्यासाठी काही एक्सपर्ट असतात, म्हणजे Tata Institute of Social Science म्हणा किंवा अजून काही एक्सपर्ट संस्था आहे, भारतातही आहे, राज्यातही आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरही आहे. या गुन्ह्याचे धागेदोरे आंतरराष्ट्रीय स्तरावर आहे म्हणून त्याही तज्ज्ञांची मदत घ्यावी लागेल. आणि अशा प्रकारे ते तज्ज्ञ त्यांची जी संकेत पाठवून संवाद करण्याची भाषा आहे ती भाषा डिकोड केली जाते. त्याला शास्त्रीय भाषेमध्ये डिसायफर म्हणतात, सायफर आणि डिसायफर. आता हा गुन्हा घडण्यात आलेला आहे. एखादा गुन्हेगार जेव्हा एखाद्या कटामध्ये सामील होतो आणि गुन्हा कसा करायचा याचे तो संकेत देतो, तर ते संकेत मूकबधीर माणसाच्या संवादांमध्ये कसे असतील याची उकल करणारे एक्सपर्ट्स असतात आणि त्या एक्सपर्टच्या मदतीनेच पोलीस यांचे जबाब सांकेतिक भाषेमध्ये नोंदवून घेतात आणि सांकेतिक भाषेत नोंदवलेले जबाब हे शुद्ध मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये, जी कोर्टाची भाषा आहे त्या भाषेमध्ये लिहून घेतले जातात, कारण प्रकरण शेवटी कोर्टामध्ये जात असतं. यामध्ये जे लोक जबानी पोलीसकडे देतात ते तर विटनेस होतातच होतात, परंतु त्याशिवाय यातले जे तज्ज्ञ आहे जे यांची भाषा डिकोड करतात, सायफर डिसायफर मधले जे एक्सपर्ट आहे ते तज्ज्ञ सुद्धा पोलीस तपासामध्ये साक्षीदार म्हणून नोंदवले जातात आणि त्यांची सुद्धा साक्ष कोर्टामध्ये होते.
हम्म.
अशा रीतीनं अशा गुन्ह्यांची उकल होऊन ही जी कम्प्लीट केस आहे ती डीप आणि डम्प सायकोलॉजी, म्हणजे हे लोक कसे विचार करतात, कशा प्रकारची असूया यांच्या मनात असते, मैत्रीभाव कशा प्रकारचा असतो, शत्रुत्व कसं निर्माण होतं, कुठल्या कारणावरून निर्माण होतं आणि एकदा झालेलं शत्रुत्व ते किती टोकापर्यंत कसं घेऊन जातात, त्यांचे मैत्रीचे संकेत काय आहे, त्यांचे प्रेमाचे संकेत काय आहे, त्यांचे डेटिंगचे संकेत काय आहे, त्यांचे कुटुंबाचे संकेत काय आहे, या सगळ्यांचा यथासांग अभ्यास केला जातो. एक पोलीस अधिकारी म्हणून मला आठवतं, माझ्या नाईन्टीन नाईन्टी फोर मध्ये अशी एक जे जे मार्ग पोलीस ठाण्यामध्ये असताना एक केस अशी उलगडली होती. त्याच्यामध्ये आरोपी हा डीप अँड डम्प आणि जी मृत स्त्री होती तीही मूकबधीर होती आणि त्याच्यामध्ये जो एक्सरसाइज करावा लागला होता तो महिनोन महिने हा तपास आणि खूप डीप मध्ये जाऊन, पण एक नवीन शास्त्र या दृष्टीने पोलीस अधिकाऱ्यांना शिकायला मिळतं असं मी म्हणेल. जरी आव्हान असलं तरी या केसचा तपास हा खरोखर निष्णात पोलीस अधिकारी आणि साधे जरी पोलीस अधिकाऱ्यांनी केला तरी ते कौशल्यपूर्ण निष्णात अधिकारी याच्यातले होतात. असे पोलीस अधिकारी सुद्धा मुंबई पोलीसमध्ये आहेत आणि मला आशा आहे की खूप चांगला तपास या केसचा होऊन साक्षी पुराव्यानिशी आणि मुख्य जो किंग पिन आहे जो बेल्जियम मध्ये बसलेला आहे त्याला सुद्धा आणून डिपोर्टेशन करून त्याला आणून अटक करून कोर्टामध्ये त्याला सादर केलं जाईल.
हम्म.
अशा रीतीने या केसचा तपास होईल.
निश्चितच सर, आपण बघायला गेलं तर खरं तर पोलिसांसमोर ही केस अतिशय चॅलेंजिंग असणार आहे असं म्हणायला हरकत नाहीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जर का हे आरोपी असतील किंवा मग प्रत्यक्षदर्शी असतील किंवा अजून कोणी असतील, त्यांचा जबाब नेमका कसा नोंदवला जाईल, ही प्रक्रिया नेमकी कशी असू शकते?
त्यांचा जबाब नोंदवताना पोलीस अधिकारी बसतो, तो मूकबधीर व्यक्ती बसतो आणि मूकबधीर व्यक्तीची सांकेतिक भाषा उलगडून सांगणारा डिसायफर ऑफ लँग्वेज चा एक्सपर्ट बसतो.
हम्म.
ती उकल तो ज्या ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने ती उकल नोंदवून घेतल्या जाते. सर्वप्रथम ही सांकेतिक नोंदणी असते, सांकेतिक भाषेमध्ये हा जबाब नोंदवून केला जातो. तो सांकेतिक भाषेतला जबाब नंतर मराठी किंवा इंग्लिश आपल्या रिडेबल जबान्या ज्या असतात वाचनीय स्टेटमेंट, त्या स्टेटमेंटमध्ये हे लिहून घेतलं जातं आणि अशा रीतीनं यांची स्टेटमेंट लिहून घेण्याची प्रक्रिया असते. ही एकदा स्टेटमेंट झाली, ही जबानी झाली की त्यानंतर एक्सपर्टची जबानी घेतल्या जाते. जो एक्सपर्ट असतो, जो नॉर्मल माणूस असतो पण तो याच्यातला एक्सपर्ट असतो, त्याला माहिती असतं कुठला संकेत हा कुठला शब्द दर्शवितो, कुठला संकेत हा कोणाकडे कसा निर्देश करतो. तो मैत्रीचा असतो, प्रेमाचा असतो, शत्रुत्वाचा असतो, आनंदाचा असतो, दुःखाचा असतो वगैरे वगैरे. हे संकेत जे त्यांच्याकडची सांकेतिक भाषा उलगडण्याचं जे डिसायफर शास्त्र आहे त्याप्रमाणे त्यांनी याचा उलगडा करून ही जबानी नोंदवण्यात आलेली आहे. अशा प्रकारची दुसरी जबानी ही त्या एक्सपर्टची असते. म्हणजे प्रत्येक साक्षीदाराच्या जबानी मागे पोलिसांना दोन जबान्या लिहून घ्याव्या लागतात, एक साक्षीदाराची, त्यांनी उलगडून सांगितलेल्या एक्सपर्टची दुसरी, अशा दोन जबान्या प्रत्येक स्टेटमेंट मागे लिहून घेतल्या जातात.
सर, दोन्ही पक्षांकडून खरं तर आपली बाजू मांडली जाईल, आपला जबाब नोंदवला जाईल, मात्र कोर्टामध्ये हे किती आव्हानात्मक असू शकतंय?
कोर्टामध्ये अशाच प्रकारे साक्षीदार जेव्हा तपासले जातात तेव्हा अशीच तपासणी घेतल्या जाते.
हम्म.
ज्या पद्धतीने पोलीस स्टेटमेंट रेकॉर्ड करतात त्याच पद्धतीने कोर्टामध्ये विटनेस तपासले जातात. त्यावेळी सुद्धा एक्सपर्ट असतात. एखाद्या वेळी न्यायालयाला वाटलं तर न्यायालय आपल्या पातळीवर न्यायिक यंत्रणेतर्फे अशा प्रकारचे तज्ज्ञ नेमू शकतात आणि यांची जी भाषा आहे ही सांकेतिक भाषा योग्य रीतीने नोंदवली गेली आहे की नाही याची सुद्धा पडताळणी करून घेतली जाते. त्याशिवाय एक महत्वाचा भाग या तपासामध्ये असतो, तो म्हणजे कसा की त्या व्यक्तीचं, जो मूक बधीर व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं वय काय आहे, त्याची पालनपोषण जडणघडण कशी झालेली आहे, तो कशा प्रकारे विचार करण्यास प्रवृत्त होतो, अशा प्रकारच्या ज्या निरीक्षण केलेल्या गोष्टी असतात त्या गोष्टी एक सॅम्पल म्हणून नोंदवल्या जातात.
हम्म.
म्हणजे नॉर्मल माणूस जसा विचार करतो, ज्या परिस्थितीमध्ये जशा प्रकारे वागतो त्या परिस्थितीत मूकबधीर माणूस वागेलच असं नाही. त्याच्यामुळे याला इंग्रजीमध्ये psychological profiling of deaf and dumb person असं म्हटलं जातं. मूकबधीर माणसाची मानसिकता दर्शक तक्ता, त्याची सायकोलॉजी कशी आहे, कारण या सायकोलॉजीवरून गुन्ह्याचं प्रमुख कारण, गुन्हा घडायला काय हेतू होता, कुठल्या उद्देशाने हा गुन्हा घडला.
हम्म.
आता जसं या केस बद्दल बोललं जातं, या केसमध्ये कोण त्यांच्या संघटनांचा प्रमुख असावा हे कारण आहे की पर्सनल एनमिटी आहे, कोणाबरोबर व्यक्तिगत शत्रुत्व आहे की काही प्रेमाच्या संबंधातून काही गोष्टी निर्माण झालेल्या आहे.
हम्म. निश्चितच.
ह्या ज्या सगळ्या संकल्पना आहेत, शत्रुत्व, प्रेम वगैरे वगैरे, या त्यांच्या मानसिकतेवर असतात आणि म्हणून मानसिक समुपदन समुपदेशनाचा त्यांचा एक तक्ता असतो ज्याला आम्ही सायकोलॉजिकल प्रोफायलिंग म्हणतो. एक प्रकारचा मनोवैज्ञानिक पटल याला म्हणता येईल. म्हणजे हा माणूस कसा विचार करणार आहे हा सुद्धा तज्ज्ञांतर्फे पडताळणी करून घेतलेला अहवाल कोर्टामध्ये पुरावा म्हणून सादर केला जातो आणि तज्ज्ञ पुरावा, एक्सपर्ट एव्हिडन्स म्हणून हा कोर्टाला ग्राह्य धरावा लागतो. असे सगळे पुरावे ग्राह्य धरून निर्विवादपणे यामध्ये आरोपीचा जो गुन्हा आहे, जो दोष आहे तो सिद्ध होतो आणि त्या दोष सिद्धीप्रमाणे नंतर आरोपीला याच्यामध्ये शिक्षा होऊ शकते.
निश्चितच, त्यामुळे आता या केसमध्ये पुढे कसा तपास केला जातो हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. सर, खूप खूप धन्यवाद. अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही ही सगळी माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली त्यासाठी.